नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये जी 10,949 पदासाठीची TCS मार्फत एक्झाम घेण्यात आलेली आहे, गट क ते गट ड संवर्गासाठीची जी एक्झाम घेण्यात आलेली आहे 30 नोव्हेंबर 2023 ते 12 डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये आरोग्य विभागाची विविध पदासाठीची ऑनलाईन एक्झाम TCS मार्फत घेण्यात आलेली आहे. त्या परीक्षेची जी response sheet आहे तर ती उपलब्ध होणार आहे. त्याच्या संदर्भातला आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, सार्वजनिक आरोग्य विभागामधली जी भरती होती तर त्याचे response sheet जे आहे दिनांक 15 डिसेंबर 2023पासून उमेदवाराच्या अकाउंटवर उपलब्ध होणार आहे. तर त्याच्या संदर्भातला आलेलं हे अपडेट आहे. तर मी तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये सांगते. तर तुम्ही बघू शकता, सार्वजनिक आरोग्य विभागात मध्ये जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे, आरोग्य विभागातील 100% रिक्त पदे भरण्यासाठी प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू असून गट क ते गट ड संवर्गातील रिक्त पदांसाठीची परीक्षा 3 टप्प्यात यशस्वीरित्या पार पडली. ही परीक्षा पारदर्शकपणे व सुरळीतपणे पार पडण्यासाठी डॉक्टर सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यस्तरावरून प्रत्येक परीक्षा केंद्रावर संनियंत्रण ठेवण्यात आले होते. गट क ते गट ड संवर्गासाठी 10,949 रिक्त पदे साठी 29 ऑगस्ट 2023 रोजी वर्तमानपत्रात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. 31 नोव्हेंबर 2023, 7 डिसेंबर 2023 आणि 12 डिसेंबर 2023 राज्यातील 29 जिल्ह्यातील 108 परीक्षा केंद्रामध्ये 3 सत्रात एकूण 2,57,350 उमेदवारांनी ही ऑनलाईन परीक्षा दिलेली आहे. 2021मध्ये या संवर्गातील पदे भरण्यासाठी परीक्षा घेण्यात आली होती, परंतु नव्याने जाहिरात देऊन पदभरती प्रक्रिया राबवण्याचे निर्देश देण्यात आले होते. आरोग्यमंत्री डॉक्टर सामंत यांच्या पुढाकाराने आणि निर्देशानुसार ही परीक्षा प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यासाठी सरळसेवा भरतीसाठी TCS या एजन्सीला निवडण्यात आले होतं. परीक्षा प्रक्रियेत पारदर्शकता येण्यासाठी TCSकडून CCTV recording, biometric हजेरी या आयरिस तपासणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. तसेच Electronics Corporate of India Limited यांच्याकडून परीक्षा केंद्रामध्ये परीक्षेच्या कालावधीत 5G mobile jammers व्यवस्था करण्यात आली होती. त्यामध्ये तुम्ही बघू शकता, मग एकूण 10,949 उमेदवाराची ही एक्झाम जी आहे तर ती पार पडलेली आहे आणि त्या एक्झामची जी response sheet आहे तर ती उमेदवाराच्या खात्यामध्ये 15 डिसेंबर 2023 रोजीपासनं येणार आहे आणि त्या रिस्पॉन्सिबिलिटीवर हरकती सादर करण्यासाठीचे दिनांक 18 डिसेंबर 2023 ते 20 डिसेंबर 2023पर्यंत तुम्हाला लिंक ओपन करून देण्यात येणार आहे, अशा पण याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तरी ज्या उमेदवारांनी आरोग्य विभागाची जी विविध पदासाठीची भरती प्रक्रिया राबवली गेली होती, TCS मार्फत त्याची एक्झाम घेण्यात आलेली आहे, त्याची परीक्षा दिली असेल तर तुमच्यासाठी हा अपडेटेड व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. आणि तुम्ही कुठल्या पदासाठी अर्ज केला होता आरोग्य विभागामधला तर तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद.